AI मध्ये अडकू नका. AIच्या दुनियेमध्ये अडकू नका. ही कविता शेवटपर्यंत ऐका. AIच्या दुनियेत हरून बसू नका. AIच्या दुनियेमध्ये हरून बसू नका. स्वतःच्या भावनांना कधी विसरू नका. स्वतःच्या भावनांना कधी विसरू नका. स्क्रीनमधल्या उत्तरांना जीव लावू नका. स्क्रीनमधल्या उत्तरांना जीव लावू नका. आईच्या डोळ्यातल्या मायेचं मोल विसरू नका. आईच्या डोळ्यातल्या मायेचं मोल विसरू नका. यंत्र शिकतील तुमच्या बोलण्याच्या सवयी. यंत्र शिकतील तुमच्या बोलण्याच्या सवयी, पण त्यांना नाही उमजणार हृदयाच्या धडधडी. पण त्यांना नाही उमजणार हृदयाच्या धडधडी. कोडत्या रेषांनी रंगवलेले भविष्य दिसेल. कोडत्या रेषांनी रंगवलेले भविष्य दिसेल, पण बालकाच्या हस्यातून खरे सुख उगवेल. पण बालकाच्या हस्यातून खरे सुख उगवेल. लाईक्स आणि फॉलोवर मन रमू नका. लाईक्स आणि फॉलोवर मन रमू नका. मैत्रीच्या मिठीतून आनंद शोधायला विसरू नका. मैत्रीच्या मिठीतून आनंद शोधायला विसरू नका. डेटा रोबोट चमकतील. डेटा रोबोट चमकतील, पण आईच्या गाण्याशिवाय स्वप्न कशी उमलतील? पण आईच्या गाण्याशिवाय स्वप्न कशी उमलतील? कृत्रिम बुद्धी देईल वेगवान विचार. कृत्रिम बुद्धी देईल वेगवान विचार, पण खरी शहाणपणाची शिदोरी आहे अनुभवांचा भार. पण खरी शहाणपणाची शिदोरी आहे अनुभवाचा भार. AI बनवेल रस्ता, गाडी चालवेल. AI बनवेल रस्ता, गाडी चालवेल, पण लेकराला झोपवायला अंगाई कोण गाईल? पण लेकराला झोपवायला अंगाई कोण गाईल? कानातलं गाणं ते वाजवेल नक्की. कानातलं गाणं ते वाजवेल नक्की, पण हृदयाला भिडणारी ओवाळणी कोण करील? पण हृदयाला भिडणारी ओवाळणी कोण करील? तंत्रज्ञान वापरा, हे तुमचं साधन आहे. तंत्रज्ञान वापरा, हे तुमचं साधन आहे, पण आयुष्याचं खरं जगणं हे मनुष्यात दडलेलं आहे. पण आयुष्याचं खरं जगणं हे मनुष्यपणातच दडलेलं आहे. धन्यवाद. ही कविता कशी वाटली नक्कीच कळवा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.